नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत महिलांसाठी फ्रीमध्ये चक्की आणि त्यांना एक चांगल्या मुबलक प्रमाणामध्ये पिकोफॉल मशीन दिलं जाणार आहे. तर याबाबतची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये A to Z बघितलेली आहे की कुठे अर्ज करायचा आहे, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर नक्की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत जिल्हा परिषद बुलढाणाच्या माध्यमातून महिलांसाठी पिठाची चक्की पुरवणे तसेच मुलींना पिकोफॉल मशीन पुरवणे याबाबतचा एक नवीन प्रस्ताव हा बालविकास विभागामार्फत आहे की ज्या काही ग्रामीण भागातील अपंग महिला असतील किंवा मुलींना पिठाची चक्की पुरवणे तसेच ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिकोफॉल मशीन पुरवणे याबाबतचा हा नुकताच एक नवीन प्रस्ताव आहे. तर या अंतर्गत जे काही त्या जिल्ह्यातील किंवा त्या बुलढाणा जिल्ह्यातील लाभार्थी असतील ते कशा प्रकारे लाभ घेतील याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत की ही जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत या योजनेशी संबंधित अटी शर्ती सोबत जोडण्यात आलेल्या आहेत. याबाबत आपण संपूर्ण माहिती याच्यामध्ये पाहणार आहोत की अर्ज कसा करायचा आहे, एकदम चांगल्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात प्रथम काय करायचं आहे की हा अर्ज आहे बघा, हा अर्ज बघत असाल की हा अर्ज काय करायचा आहे तुम्हाला, मी हा अर्ज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन याचा एक फॉर्म तुम्हाला झेरॉक्स करून घ्यायचा आहे. झेरॉक्स करून घेतल्यानंतर हा फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे, हा फॉर्म भरायचा आहे. लाभार्थीचा जो काही फोटो असेल तो फोटो भरायचा आहे. अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने जे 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 ते तुम्हाला बँकेचं डॉक्युमेंट असेल, बँकेचा नंबर असेल, आधार कार्ड नंबर असेल, चांगल्या पद्धतीने भरून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे अर्ज तुम्हाला कुठे द्यायचा आहे, कुठे दाखल करायचा आहे, तर तुमच्या बुलढाणा म्हणजे बुलढाणा जिल्ह्याच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये हा अर्ज द्यायचा आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम जो काही हा फॉर्म आहे तुम्हाला हा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी हा फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. याच्यानंतर जी काही महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत ती म्हणजे अटी व शर्ती, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला याच्यात लागणार आहे आणि कोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे असणार आहे त्याबद्दल आपण पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहत असाल मित्रांनो की शर्ती व अटी की अर्जदार याच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 1,20,000च्या आत असावे, म्हणजे 1,20,000च्या आत असावे. त्याच्यानंतर तहसीलदार याच्याकडून प्रमाणपत्र दाखला सन 2022-23 किंवा 2024 या चालू वर्षाचा असावा. त्याच्यानंतर अर्जदार हे ग्रामीण भागातील रहिवासी असावा. नंबर 3 आहे बघा, अर्जदार हे शेतकरी किंवा आत्महत्याग्रस्त कुटुंबातील जर असल्यास त्याला प्राधान्य, त्याच्यासाठी अर्जदार यांनी सक्षम अधिकारी याचे प्रमाणपत्र अर्ज सोबत जोडावे लागणार आहे. जर अर्जदार आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असेल तर त्याला काय करायचं आहे की सक्षम अधिकारी हे ग्रामसेवक कडून तुम्हाला अर्ज घेता येईल. त्याच्यानंतर नंबर चौथा आहे बघा, जिल्हा परिषद सेस अंतर्गत पिठाची चक्की या योजनेसाठी फक्त अपंग महिला यांनीच अर्ज करावा.
चक्कीसाठी फक्त अपंग महिलांनीच अर्ज करावा आणि जे काही मशीन आहे मशीनसाठी महिला अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर जो काही पाचवा ऑप्शन आहे की अर्ज परिपूर्ण असावा, अपूर्ण अर्ज हा विना स्वाक्षरीचा सादर केलेला नसावा. म्हणजे तुम्हाला अगोदर जो काही हा अर्ज दाखवला होता त्या अर्जामध्ये तुम्हाला सिग्नेचर करायचं आहे. सिग्नेचर जर कराल म्हणजे सही जर कराल तर तुम्हाला तुमचा जो काही हा फॉर्म आहे तो चांगल्या प्रकारे तिथे घेतला जाईल, नाही तर घेतला जाणार नाही. त्याच्यानंतर सहावा ऑप्शन आहे बघा, लाभार्थी ग्रामीण भागातील असावा, त्याचे असावी, तिचे वय 17 ते 45 असावे आणि अर्ज सादर करण्या दिवशी 17 पेक्षा कमी व 45 पेक्षा जास्त त्याचं वय नसावं. त्याच्यानंतर सातवा ऑप्शन आहे की मुदतीच्या आत प्राप्त होणाऱ्या अर्जाचा लाभार्थी निवडीकरिता विचार केला जाईल आणि उशिरा प्राप्त होणाऱ्या अर्जाचा कोणत्याही परिस्थितीत मध्ये विचार केला जाणार नाही. म्हणजे जी काही डेट देण्यात आली त्या डेटमध्ये तुम्हाला अर्ज द्यायचा आहे, ती डेट तुम्हाला मी सांगतो. नंबर 8 आहे की निधीच्या उपलब्धीनुसार योजनेचा लाभ दिला जाईल आणि त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळेल असे नाही, जेवढे लाभार्थी पात्र होतील त्यांना त्याच्यामध्ये लाभ दिला जाणार आहे. त्याच्यानंतर नवा ऑप्शन आहे, लाभार्थी अपंग असल्यास प्राधान्य सोबत प्रमाणपत्राची परत जोडावी. जर लाभार्थी अपंग असेल तर त्याला सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे, जो काही महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला दिला असेल तो. नंबर 10 आहे बघा, लाभार्थी लाभ घेत आहे त्याच्या नावाने वैयक्तिक बँक बचत खाते असावे. म्हणजे तुमचं एक बँकेचं पासबुक असावं, ते बी चांगल्या बँकेचं, स्टेट बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, राष्ट्रीयकृत बँक असायला पाहिजे. त्याच्यानंतर लाभार्थीचा आधार नंबर लिंक केलेला असावा, त्या बँकेला आधार नंबर लिंक केलेला असावा आणि IFSC code नमूद असावा. 11वा ऑप्शन आहे बघा, अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतेही व्यक्ती शासकीय सेवेत नसावे. म्हणजे नोकरी करत असेल तर त्याला जो काही प्राधान्य आहे तो देण्यात येईल, परंतु त्याच्या अगोदर ग्रामसेवक याचा दाखला आणि अर्जासोबत जोडण्यात यावा. म्हणजे ग्रामसेवक यांच्याकडून जो काही अर्ज आहे ग्रामपंचायत सदस्याचा ते तुम्हाला जोडण्यात यावा, कारण की तुमच्या जर घरातून एखादं कुटुंबातून जर नोकरी करत असेल, शासकीय सेवेत असेल किंवा निमशासकीय सेवेत असेल तर त्याला लाभ दिल्या अगोदर काही विचारधारणा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा जो काही ग्रामसेवकांचा दाखला असेल तो तुम्हाला द्यावा लागणार आहे. नंबर 12 ऑप्शन आहे की अर्जासोबत लाभार्थी आणि खालील कागदपत्रे तुम्हाला द्यावी लागणार आहेत. नंबर 1 अर्जदार याचा वयाचा दाखला म्हणजे TC Xerox सुद्धा चालेल. नंबर 2 आहे बघा, अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला किंवा कुटुंबातील व्यक्तीचा उत्पन्न दाखला तुम्हाला द्यायचा आहे किंवा राशन कार्ड सुद्धा तुम्ही देऊ शकता. नंबर 3 आहे बघा, अर्जदार शेतकरी आत्महत्याग्रस्त असेल तर अपंग, विधवा, दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. नंबर चौथा आहे आधार कार्ड झेरॉक्स. नंबर 5 आहे बँक बचत खात्याचे पुस्तकाचे पहिल्या पानाचे झेरॉक्स किंवा IFSC code सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर नंबर 6 आहे इलेक्ट्रिक बिल, जो काही तुमचा विजेचं बिल असेल त्याचं बिल सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे हा अर्ज चांगल्या प्रकारे भरून घेतल्यानंतर मंडळी तुम्ही काय करू शकता की तुमच्या समाज कल्याण, तुमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या समाज कल्याण ऑफिसमध्ये हा अर्ज सादर करू शकता. व्यवस्थितपणे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. याची डेट सुद्धा आपण पाहणार आहोत की ही डेट बघा की डेट हे बघा 8/2/2024 ते खाली आहे बघा, 9/2/2024 ते 22/2/2024 हा कालावधी अर्ज घ्यायचा असणार आहे. म्हणजे लास्ट तारीख काय असणार आहे तर 22/2/2024 ही कालावधी असणार आहे. तर या अंतर्गत तुम्ही चांगल्या पद्धतीने ज्या काही तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील महिला असतील त्यांच्यासाठी खूप चांगली योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही लाभ घेऊ शकता. तर याच्यासाठी लवकरात लवकर 22/2/2024च्या अगोदर तुम्हाला हे अर्ज सादर करायचा आहे. आणि जो काही हा फॉर्म आहे तो फॉर्म मी देऊन टाकतो. त्या फॉर्मला तुम्ही डाउनलोड करून लवकरात लवकर फॉर्म भरून तुम्ही तुमच्या जवळच्या जो काही समाज कल्याण ऑफिस आहे तिथे तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे ग्रामीण भागातील अपंग महिलांना व मुलींना पिठाची चक्की ही देण्याचा जो काही निर्णय आहे तो महिला व बाल कल्याण विभाग बुलढाणा याच्या अंतर्गत घेतला गेलेला आहे. या अंतर्गत चांगला लाभ सुद्धा मिळणार आहे. तर आपण हा एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहोत की ज्या काही महिला भगिनी असतील त्यांना एक चांगल्या पद्धतीमध्ये माहिती मिळायला पाहिजे आणि कशा प्रकारे अर्ज करता येईल याबाबतची माहिती त्यांना मिळायला पाहिजे, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Jai Hind, Jai Maharashtra.